भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी एक इंडियन एक्सप्रेसला जो इंटरव्ह्यू दिला हा अतिशय आश्चर्यकारक आहे. या इंटरव्ह्यू त्यांनी मध्ये त्यांनी असं म्हटलंय की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही एक स्वतंत्र अशी सांस्कृतिक आणि सामाजिक संस्था आहे. ते आयडिओलॉजिकली आपला विचार व्यक्त करते, पण आता आमचं भारतीय जनता पक्ष हा स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकते इतकी सक्षम झालेली आहे. आणि जेव्हा आम्ही अक्षम होतो त्यावेळेस आम्हाला त्याची गरज पडत होती, असं एक विधान त्यांनी केलंय. म्हणजे बाबा तुमची आता आम्हाला गरज राहिलेली नाही. हे ज्या पद्धतीचं विधान त्यांनी निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान केलेलं आहे याला एक वेगळं महत्व त्याच्यामुळे निर्माण झालेलं आहे. त्याचं कारण असं की निवडणुकीचा प्रचार आता पाचवा, सहावा, सातवा टप्पा चालू आहे आणि अशा वेळेस त्यांनी हे जे विधान केलं आणि ज्या दर्पोक्तीने केलं याबद्दल मला असं वाटतं की बऱ्याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोक सुद्धा नाराज झाले असतील. म्हणजे दोन्हीचं अस्तित्व स्वतंत्र आहे हे आयडिओलॉजिकली मान्य केलं तरी एक लक्षात घेतली गोष्ट पाहिजे की तळागाळापर्यंत, आदिवासी बहुल एरियापर्यंत, अगदी समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत आर एस एस ज्या पद्धतीने पोहोचला आणि त्यांनी आर एस एसच्या बरोबर भारतीय जनता पार्टीला सुद्धा पोहोचवलं, तेव्हा भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस असं वेगळं करणं, आम्ही सामाजिक तुम्ही राजकीय, असं काहीही गणित त्यांनी केलेलं नाही. आणि ते न केल्यामुळेच सुनील देवधर, आमचे पत्रकारितेतले जे दीपस्तंभ असलेले वीणा देवधर यांचे सुपुत्र सुनील देवधर यांनी ईशान्य भारतामध्ये नॉर्थ ईस्ट सेव्हन सिस्टर्स जे म्हटलं जातं त्या कंट्रीमध्ये, जिथे भारतीय जनता पक्षाचा मागमूसही नव्हता, त्या भागामध्ये अक्षरशः सगळं बलिदान करून त्या ठिकाणी प्रचार केला, त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष उभारला आणि त्या ठिकाणी एक अस्तित्व निर्माण केलं. आणि हे अस्तित्व जे निर्माण असं केलं की ज्या चांगल्या चांगल्या संघटना आहेत, वनवासी आश्रमासारख्या संघटना आहेत, या सगळ्या डेडिकेटेड लोकांनी पूर्ण वेळ प्रचारक राहून उभा केलेले आहे, त्यांचा त्याग त्याच्या पाठीमागे आहे. आणि आता तुम्ही असं म्हणणार की तुमची आम्हाला आता गरज राहिली नाही, आम्ही पूर्णतः सक्षम झालेलो आहोत. मला असं वाटलं की निवडणुकीपर्यंत तरी थांबावं, की निवडणुकीचा निकाल होऊन तुम्ही एकदा चारसो पार केल्यानंतर तुम्ही जर म्हटले असते की आम्ही आता सक्षम झालो आहोत, तर आम्ही म्हटलं असतं की बरोबरच आता सक्षम झालेले आहेत. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पक्षाचा जो बेस आहे हा बेस तयार करण्याचं मोठं काम हे आर एस एसनी केले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलेले. आणि आज देखील आपण पाहतो की मोदींचं जे कर्तृत्व आहे ते तर काय गॅरंटीच आहे, पण यांच्या कर्तृत्वाबद्दल आम्हाला त्यांच्याबद्दल शंका नाही. परंतु मोदींच्या बरोबर तळागाळामध्ये आज बघा, ज्याप्रमाणे काँग्रेस पक्षाचा एक विशिष्ट तबका, विशिष्ट बेस हा विशिष्ट समाजामध्ये बराच काळ टिकून होता. म्हणजे सत्याहत्तरचा जनता पार्टी येणं असेल किंवा नव्वद एक्क्याण्णवची जी रथयात्रा झाली असेल, त्याच्यानंतर पाठोपाठ भाजपचा जो पा काँग्रेस पक्षाचा जो पाडा होत राहिला सातत्याने, त्यामुळं आज त्या पक्षाचा खालचा बेस हललाय, म्हणून आज काँग्रेस पक्षाला ते अस्तित्व नाहीये. त्याच्यामुळं अशा प्रकारचा आम्ही कोण म्हणून काय पुसता दातार वेंगाडुनी अशी केशवसुतांची कविता आहे. आम्हाला वगळा निष्प्रभ होतील तारांगणे, म्हणजे ह्यांना फक्त करा अशा प्रकारचं गर्विष्ठपणे बोलणं मला असं वाटतं की हे शोभा देणारं नाही, कारण ही मातृसंस्था आहे. लक्षात घ्या, या निवडणुकीमध्ये सुद्धा, निवडणुकीच्या आयन प्रचाराच्या धामधुमीमध्ये सुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने एक कार्यक्रम राबवला, लोकमत परिष्कार. म्हणजे प्रत्येक स्वयंसेवकांनी दहा जणांची बैठक घ्यायची, त्यांच्याशी समाजाशी कनेक्ट साधायचा आणि त्याला तीनच गोष्टी सांगायच्या की आपलं मतदान शंभर टक्के झालं पाहिजे, आपलं मतदान हे राष्ट्रहितासाठी जपणाऱ्या उमेदवाराला झालं पाहिजे आणि नोटाचा वापर आपण नाही केला पाहिजे. मला असं वाटतं ह्याच्या अप्रत्यक्षपणे हा भाजपचा प्रचार मोठ्या प्रमाणावर त्यांनीच केलेला आहे. म्हणून आज हे मान्य केलं पाहिजे. आम्ही हे जरी नड्डा बोललेले असले तरी तटस्थपणे सांगायला गेलं तर भारतीय जनता पक्षाचा बेस आज तयार झालेला आहे हे आम्ही मान्य करतो. म्हणजे जसा काँग्रेसचा बेस आहे त्याप्रमाणे झालेला आहे. म्हणजे त्याची ऍसिड टेस्ट जर पाहायची झाली तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जे लोक आहेत त्यांनी वर पाहून, म्हणजे त्याला काय म्हणतात, विश्वगुरूकडे पाहून खाली मद्य सम्राटाचा महामेरू असताना सुद्धा मतदान केलं, तेही केलं आणि भाजपकडे पाहून केलं. हे महत्वाची गोष्ट आपण क्रेडिटेबल मानली पाहिजे. परंतु ज्या दर्पोक्तीने आज या ठिकाणी नड्डा बोललेले आहेत ती मला असं वाटतं की ही उद्याच्या राजकारणाची तयारी आहे. त्यांना या सगळ्या निर्णयामध्ये स्वातंत्र्य पाहिजे. प्रत्येक ठिकाणी आर एस एसनी काही त्यांना डिक्टेट करणं मला असं वाटतं आता आवडेना गेलेलं आहे. आणि म्हणून उद्या निवडणुकांच्या नंतर काही परम्युटेशन आणि कॉम्बिनेशन करायचे असेल तर त्याची पूर्वतयारी म्हणून त्यांनी एक सूचित केलेलं आहे असं मला वाटतं. परंतु ह्या विधानातून आर एस एस कधीही भारतीय जनता पक्षाला अंतर देईल किंवा आमच्यामध्ये मतभेद आहे असं सांगेल असं होणार नाही. हे एक संघ झालेले नातं जे आहे ते असं सहजासहजी तुटणार नाही. म्हणजे राजकीय पक्ष, कारण डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी हा पक्ष जेव्हा एकोणीसशे पंचवीसला स्थापन केला त्यावेळेस त्यांनी आपलं हे अस्तित्व राजकारणाविरहित कसं राहील हे देखील त्यांनी त्यावेळेस पाहिलेलं आहे. आज या मातृसंस्थेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत पुढच्या वर्षी, आणि या शंभर वर्षामध्ये आपण मातेला म्हणायचं की आता तुझी गरज संपली, आता आम्ही सक्षम झालेलो आहोत, मला असं वाटतं हे देखील निर्दयपणाचं वाटतं. राम सेतू जेव्हा बांधला गेला तेव्हा एका खारुताईचं जे महत्व आहे त्याच्यापेक्षा कितीतरी महत्व I S एसनी हा जो लोकांच्या मनात विचाराचा सेतू बांधला त्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठी ताकद मला असं वाटतं की ही होती. आणि ही न अमान्य करणं आणि आम्ही सक्षम झाले असं म्हणणं हे मला माझ्यासारख्या अनेक वर्षापासून राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला असं हे पटणारी गोष्ट नाही. आणि मला असं वाटतं ही गोष्ट अनेकाला पटली नाही. याची दुरुस्ती मला असं वाटतं जे पी नड्डा यांना निवडणुकीच्या निकालानंतर करावी लागेल, एवढं मात्र खरं आहे.